धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांच्या विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 12 मणियार कॉलनी मोहसिनभाई यांच्या घरापासून ते कुल्फी कारखान्यापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे कामाचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांचे बंधू सलीम शाह यांच्या हस्ते आज करण्यात आले. मणियार कॉलनी, हजारखोली, दुर्बल घटक सोसायटी, गरीब नवाज नगर, 100 फुटी रोड, प्रभाग क्रमांक 19 व 12 या भागात 5 वर्षांपूर्वी एक सुद्धा रस्ता नसल्यामुळे या भागातील नागरिकांना फार त्रास सहन करावा लागत होता. आमदार फारुख शाह निवडून आल्यानंतर या भागातील व परिसरातील संपूर्ण रस्ते करण्याचे काम व मूलभूत सुविधा देण्याचे काम आमदार फारुख शाह यांनी केले आहे. यावेळी सलीम शाह यांच्यासोबत सईद बेग, माजी नगरसेवक साबीर सय्यद, साजिद साई, मौलाना शकील, डॉक्टर शराफत अली, छोटू मच्छीवाले, अनिश शाह, खालिद नोकिया, हाजी सत्तार शाह, इक्बाल शाह, मुख्तार शेख, अबुल हलीम अन्सारी, बबलूभाई शेख, रियाज शाह, हाफिज शेख, माजिद पठाण, इद्रिस शेख, सौद आलम, कौसर शाह, मोहसिन शाह, भागातील शेकडो नागरिक उपस्थित होते.